karjmafi कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे. या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. उचित वेळी, योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार निश्चितपणे घेईल.
karjmafi कधी करायची या संदर्भातले काही नियम आहेत, त्या संदर्भातल्या काही पद्धती आहेत. हे सरकार दिलेला एकही शब्द फिरवणार नाही. योग्य वेळी, उचित वेळी हे सरकार, राज्य सरकार कर्जमाफीचा निर्णय घेईल, अशा पद्धतीचं वक्तव्य आत्ताचं तुम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांचं ऐकलेलं आहे. त्यांच्या या वक्तव्याचा समाचार आपण थोडक्यात घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. एकंदर माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या वक्तव्यावरून असं दिसतंय की दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीच्या घोषणेच्या आधी कर्जमाफीची परत एकदा घोषणा होईल, अंमलबजावणी होणार नाही. पुढचं जे सरकार येईल त्या सरकारच्या माती ही कर्जमाफी मारण्यात येईल. एक निवडणूक तर काढली, परंतु पुढची निवडणूक सुद्धा याच कर्जमाफीच्या मुद्द्यावर काढायचा विचार devendra fadnavis सरकारचा आहे असं स्पष्ट दिसतं आहे. म्हणजेच काय, तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. आपल्याला माहिती आहे तिकडे मुंबईमध्ये मराठी हिंदी वाद लावून दिलेला आहे. मराठी हिंदी वादामध्ये हिंदी भाषिकांची संख्या जास्त झाली त्या मुंबईमध्ये. फक्त नावालाच मुख्यमंत्री कार्यालय आणि तीस बत्तीस टक्के मराठी समाज त्या ठिकाणी आहे. तिकडे ते तसं लावून दिलेलं आहे. आणि त्यांना माहिती आहे ज्या काय महानगरपालिका आहेत, नगरपालिका आहे, याच्यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांची गरज नाहीये. शेतकऱ्यांची गरज आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यामध्येच लागणार आहे. मग ज्या काय जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा शेतकरी वेळेवर त्याच्या जातीच्या, त्याच्या धर्माच्या, त्याच्या संबंधाच्या मागे जातो आणि मतदान करतो. आणि त्याचा मूळ मुद्दा जो आहे शेतीचा, त्याचा आपण सातत्यानं शोषण करतो आहोत, तो मुद्दा तो विसरून जातो. हे सरकारनं गृहीत धरलंय, म्हणून शेतकऱ्याची कुठलीच मागणी ते मान्य करत नाहीत. एक म्हणजे म्हण आहे की हक्क मागणाऱ्या वाचेला, हक्क मागण्यासाठी फुटणाऱ्या वाचेला गर्जना म्हणतात. आणि मागून मागून थकला बिचारा शेतकरी, परंतु त्याच्यापर्यंत न पोहोचणाऱ्या गोष्टीलाच योजना म्हणतात, त्याच्यापर्यंत न पोहोचणाऱ्या गोष्टीलाच योजना म्हणतात. व्यापाऱ्यांचे सोळा लाख कोटी रायटअपच्या नावाखाली माफ केले, साफ केले. त्यावेळेस कुठलाही कायदा नव्हता, कुठल्याही पद्धती नव्हत्या, कुठलीही योग्य वेळ नव्हती, कुठलीही उचित वेळ नव्हती, कुठलाही मुहूर्त नव्हता. मात्र शेतकऱ्यांना देताना पदोपदी अंशतः, तत्वतः, समिती, पद्धती आणि अभ्यास ह्या गोष्टी करणारा मुख्यमंत्री या महाराष्ट्राला त्या ठिकाणी लाभलेला आहे.
मुख्यमंत्र्यांना पांडुरंगाची, पांडुरंग हे शेतकऱ्यांचं दैवत आहे, त्या पांडुरंगाची पूजा करण्याचा नैतिक अधिकार आहे का, हा प्रश्न त्यांनी स्वतःला विचारावा आणि त्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांमध्ये जावं किंवा ती पूजा त्या ठिकाणी करावी. शेतकऱ्यांचं मरण हे सरकारचं धोरण झालेलं आहे आणि हे जे सरकारचं धोरण आहे किंवा हे सरकार आहे यांना आम्ही योग्य वेळी योग्य हिशोब दाखवल्याशिवाय राहणार नाही, अन्यथा शेतकऱ्यांची अवलाद म्हणून घेणार नाही, हे सरकारनं लक्षात घ्यावं. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.